नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या बावीस जूनच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, महिपतची आज हेअरिंग असते आणि आता Arjun, Sayali सर्वजण कोर्टात आलेले असतात. तर Arjun खूप चिडलेला असतो, कारण त्याला कोर्टामध्ये हेअरिंगसाठी जाण्याची परमिशन नसते. तर आता Arjun म्हणत असतो, काही चूक नसताना मला कोर्टामध्ये जाण्याची परमिशन का नाही आहे? तर आता Sayali म्हणते की ही वेळ चिडचिड करण्याची नाही आहे, जेवढं शांत राहून तुम्ही कोर्टाला सामोरे जाल ना तेवढा हा तिढा लवकर सुटेल. तर आता चैतन्य म्हणतो, चिडचिड केलीस ना तर हा हा ना तिढा अजून अवघड होऊन जाईल, पेक्षा तू शांत राहिलास ना तर हा प्रश्न लवकर सुटेल. आता Arjun काही ना ऐकता आत जात असतो. तर आता Arjun आत जातच असतो, तेवढ्यात तिथे शिपाई असतात, ते म्हणतात की ॲडव्होकेट सुभेदार तुम्हाला आत जाण्याची परमिशन नाही आहे. तर आता तिथे साक्षी, महिपत सर्वजण पोलीस महिपतला पोलीस घेऊन आलेले असतात. तर आता साक्षी म्हण, आम्ही आज जाऊ शकतो ना, कारण आम्ही कुठले खोटे पुरावे नाही तयार केले. तर ते हो म्हणतात. तर लगेच मग साक्षी नाटक करत म्हणते thank you आणि ॲडव्होकेट पवार तुम्ही बरं झालं, तुम्ही खरंच खूप प्रामाणिकपणे कामं करता हो, नाहीतर कोर्टाची फसवणूक केली म्हणून तुम्हाला सुद्धा आतमध्ये एंट्री दिली नसती. असा टोमणा ती आता Arjun ला मारत असते. तर आता इकडे मागं महिपत म्हणत असतो, ए पोरी, मेलेल्या माणसाला अजून किती मारणार आहे, कोर्टाने आधीच त्याला त्याची पायरी दाखवून दिली आहे, अजून किती जमिनीत गाडायचं आहे. तर Arjun खूप चिडलेला असतो आणि साक्षी करते बा. तर असं अण्णा म्हणतात की चल मग. तर साक्षी म्हणते की बाय चैतन्य, असं म्हणून ते आत जातात. तर आता Arjun तर खूपच चिडलेला, चैतन्य, Sayali, प्रतापराव सर्व त्याला अडवतात. तर चैतन्य म्हणतो ती जितकं जास्त आपल्याला भडकवतील ना तितकं जास्त शांत राहायचं आहे आपल्याला. चैतन्य म्हणतात काका तुम्ही एकटेच जाऊन या आत, आम्ही इथेच थांबतो. तर आता प्रतापराव म्हणतात Arjun तू बरा आहेस ना? तर आता Sayali म्हणते की तुम्ही बाबा काळजी नका करू, आम्ही आहोत इथे. आता Sayali म्हणते की आतमध्ये बाबा पण एकटेच असणार आहेत, ही साक्षी नक्की काय ठरवून आले ना हेच कळत नाहीये. तर आता कोर्टाची हेअरिंग सुरू होते आणि जज म्हणतात की ॲडव्होकेट पवार, जे काय तुम्हाला ओपनिंग करायचं आहे, ओपनिंग स्टेटमेंट आहे ते करून टाका. तर आता पवार उभा रा उभा राहतात आणि म्हणतात की ॲडव्होकेट Arjun सुभेदार आणि चैतन्य गडकरी यांच्यावरती जे आरोप केले आहेत ते खूप गंभीर स्वरूपाचे आहेत. मेन म्हणजे त्यांनी खोटे पुरावा खोटे पुरावे तयार केल्याचे आरोप. आता तेवढ्यात रविराज ऑब्जेक्शन घेतात आणि म्हणतात साक्षी शिकरे यांनी खोटे पुरावे तयार केले हे सर्वांनाच माहीत आहे आणि याचा प्रताप सुभेदार आणि महिपत शिकरे यांच्या केसी काही संबंध नाही आहे. त्यामुळे माझ्या वकील मित्राला ही विनंती आहे की आजचं हे स्पेशल हेअरिंग कशासाठी बोलवलं हे मुद्द्यावर यावं आणि पटकन सांगून टाकावं. आता इकडे दुसरा सीन असा दाखवला आहे की एक वकील असतात, ते Arjun ला म्हणतात काय ॲडव्होकेट सुभेदार ओळखलं का, मी मी ॲडव्होकेट जोशी, आपण जग्गू मर्डर केसमध्ये भेटलो होतो. तर Arjun म्हणतो हो ओळखलं, ती केस तुम्ही दोन हेअरिंगमध्येच हारला होता. तर ॲडव्होकेट जोशी म्हणतात समोर ॲडव्होकेट सुभेदार असताना प्रश्नच नाही. तर आता जोशी टोमणा मारतात की सॉरी मी तुम्हाला ॲडव्होकेट Arjun सुभेदार बोललो, आता तर तुमची तुमच्यावर ते बार काउन्सिलिंग चढवले आहे, त्यामुळं तुमची वकिली किती दिवस राहते आणि किती दिवस नाही काय माहीत. तर चैतन्य तिथे येतो म्हणतो की ॲडव्होकेट जोशी, ते सर्व बोलायची ही वेळ आहे. तर आता ॲडव्होकेट जोशी म्हणतात मग कुठली वेळ आहे, आजपर्यंत एकही केस न हारणारा ॲडव्होकेट सुभेदार जेव्हा त्याची वकिलीची सनद गरा गमावून बसेल तेव्हा. आता Sayali हात जोडून म्हणते सर मी तुम्हाला हात जोडते, प्लीज तुम्ही आज जा, एखाद्याच्या जखमेला असं नख लावू नये प्लीज. तर आता ॲडव्होकेट जोशी म्हणतात अरे अरे ग्रेट Arjun सुभेदार यांची ब वकील म्हणजे या वकिलाची बाजू मांडायला एक तिच्या बायकोला पुढे यावं लागतंय. तर आता Arjun खूपच चिडतो आणि Arjun त्याची कॉलर धरतो आणि त्याला रागातच बाहेर खिडकीतून त्याची खिडकीतून त्याला बाहेर फेकण्याचा म्हणजे जोरात दाबून धरतो त्याला. आता Arjun खूप चिडलेला असतो, Sayali आणि चैतन्य त्याला खूप अडवण्याचा प्रयत्न करत असतात. तर आता आत हेअरिंगमध्ये ॲडव्होकेट पवार म्हणत असतात आजची हेअरिंग ह्यासाठी मागवली आहे की जे सुभेदार आणि गडकरी यांनी साक्षी विरुद्ध जे खोटे पुरावे तयार केले तसेच खोटे पुरावे महिपत शिकरे यांच्या विरोधात सुद्धा केले असू शकतात, त्यामुळे माझी ही शक्यता लक्षात घ्यावी आणि महिपत शिकरे यांना बेल देऊन सुटका करावी. तर आता इकडे चैतन्य म्हणतो अरे Arjun तुझ्या अशा वागण्याचा बार काउन्सिलच्या निर्णयावर काय परिणाम होईल कळते का तुला? तर Sayali म्हणते प्लीज तुम्ही याला सोडा, माझी शपथ आहे तुम्हाला. आता Sayali कडे पाहून Arjun तिला सोडून देतो आणि सोडल्यानंतर तो तिथून पळून जातो. तर आता Sayali म्हणते काय करत होता तुम्ही, या सगळ्याचा काय वाईट परिणाम होईल हे लक्षात येते का तुमच्या? आता Arjun म्हणतो सॉरी, रिअली सॉरी, माझा कंट्रोल कसा सुटला ना मलाच नाही कळलं. तर चैतन्य म्हणतो बरं जाऊ देत बस आता. तर प्रतापराव रविराज तिथे येतात. तर Arjun म्हणतो काय झालं ब-, काय झालं डॅड, ते जज काय म्हणाले? Sayali म्हणत असते काय झालं बाबा, सिनियर सांग ना. तर तेवढ्या साक्षी तिथे येते आणि साक्षी म्हणते मी सांगते ना जज काय म्हणाले ते. तर आता साक्षी म्हणते मी सांगते ना काय झालं माहिती आहे का, खूप आनंदाची बातमी आहे, माझे अण्णा सुटले नाही म्हणजे तुम्ही त्याला अडकवण्यासाठी खूप प्रयत्न केले तरी सुद्धा जामिनावर का होईना परंतु अण्णा जेलमधून बाहेर आले. तर आता, अ, र-, Arjun म्हणतो सिनियर, तर लगेच मग रविराज म्हणतात हो Arjun, महिपतला जामीन मिळाली. तर साक्षी म्हणते झालं समाधान, बसला विश्वास, आता इतकी आनंदाची बातमी आहे तिथे सेलिब्रेट तर करायला हवीच ना. असं म्हणून पवारना बोलवते आणि त्यातला एक पेढा काढते आणि म्हणते ॲडव्होकेट Arjun सुभेदार तुम्ही Arjun खा ना हा पेढा, तोंड गोंड कर, असं म्हणून ती पेढा साक्षी पुढं करत असते. त्याचबरोबर ती Sayali समोर जाते आणि म्हणते मिसेस Sayali Arjun सुभेदार पेढा खा, का बरं माझा आनंद तुम्ही का शेअर करत नाहीत माझ्याबरोबर? तर आता साक्षी Arjun समोर येते आणि म्हणते तू पेढा खाल्ल्याशिवाय इतर कोणीही पेढा खाणार नाही, त्यामुळे पहिला मान तुझा आहे असं म्हणून पेढा पुढं करते. Arjun मात्र खूप चिडलेला असतो. तेवढ्यात तिथे महिपत महिपत शिकरे येतात आणि म्हणतात सुभेदार असं म्हणून रागानेच तिथे समोर येतात ते. काय सुभेदार, माझी पोरगी एवढी प्रेमाने पेढा खायला घालते, खायचं ना, आनंदाचा क्षण आहे, धरा खा. आता Arjun खूप चिडलेला असतो. Arjun हात वरती उचलणारच असतो, तेवढ्या चैतन्य त्याला थांबवतो. आणि इकडे अण्णा म्हणत असतात वहिनी साखरेचा प्रॉब्लेम आहे का, मग एक पेढा खायला काय प्रॉब्लेम आहे, असं आता Sayali कडे बघून म्हणत असतात. तर आता Arjun रागानेच त्या हातातला पेढा खाली फेकतो तर टाकतो. तर साक्षी म्हणते का एवढा तो राग, अरे Arjun तुझ्या काही कामाचा नाही हा राग, बिनकामाचा राग आहे हा, तुझ्या लाडक्या मित्रासारखा. Arjun सुभेदार ही फक्त सुरुवात आहे हा.
उद्यापासून तू तोंड दाखवायच्या लायकीचं सुद्धा राहणार नाहीस, ही गोष्ट लक्षात ठेव. तर आता तिकडे शिकरे म्हणत असतात, तू हिमालयात का जात नाही तुम्ही, म्हणजे आपली गाठभेटच होणार नाही, म्हणजे डोक्याला टेन्शनच नाही. आता गडकरीकडे बघून म्हणतात, काय आमचे होणारे परंतु न होणारे जावई काय म्हणताय अण्णा, त्याला नका ना त्रास देऊ असं साक्षी म्हणत असते. आणि साक्षी म्हणते पेढा खाणार, चैतन्यकडे बघून म्हणत असते खातोयस असं म्हणून साक्षी चैतन्याच्या अंगावर पेढा फेकून देते. त्यानंतर शिकरे तिथून निघून जातात, त्याबरोबर साक्षी पण त्यांच्या मागे निघून जाते. पवार वकील सर्वजण तिथून निघून जातात. आता Sayali, चैतन्य, Arjun सर्वजण खूप चिडलेले असतात. तर आता इकडे पूर्णाजी दरवाजातच वाट बघत उभे असतात, म्हणत असतात अगं हे अजून प्रताप Arjun कसे काय आले नाहीत, हेअरिंग झालं असेल ना. तर कल्पना म्हणते पूर्णाई ते येतील, तुम्ही नका काळजी करू, तुम्ही दारात अशा किती वेळ उभा राहणार आहात, तुमचे पाय दुखतील, त्यामुळे तुम्ही या बसा बघू. आता पूर्णाजी म्हणतात तू पण काळजी करतेस ना, फक्त दाखवत नाहीये, आणि किती वेळा घड्याळात बघितलंस. तेवढ्यात कल्पनाचं लक्ष बाहेर जातं. ते मग कल्पना म्हणते ते बघा आले. सर्वांचा चेहरा एकदम उतरलेला असतो, सर्वजण टेन्शनमध्येच असतात. सर्वांना पाहून कल्पना म्हणते काय झालं कोर्टात. तर आता इकडे पूर्णाजी म्हणते प्रताप तू ठीक आहेस ना बाळा, महिपतने तुझ्यावर काही आरोप नाही केलेत ना. प्रताप म्हणतात की नाही ग, पण महिपत आज बेलवर सुटला. आता पूर्णाजी म्हणतात काय, परंतु हे कसं शक्य आहे, त्याने तुझ्यावर आरोप केले होते, सिद्ध झालं होतं ना कोर्टात, मग कसं काय. Sayali म्हणते तिच्या वकिलांनी एक मुद्दा शोधून काढला की साक्षी करत असलेले पुरावे खरे असू शकतात आणि महिपतच्या विरोधात जे काही आपण पुरावे केले ते खोटे असू शकतात. याच आर्ग्युमेंटमुळे महिपतला बेल मिळाली. कोर्टाने सांगितले आहे की आम्ही सादर केलेले सर्व पुरावे तपासले जावेत. आता कल्पना म्हणते म्हणजे आता ही केस वेगळं वळण घेऊ शकते. कल्पना म्हणते परंतु आपण ही केस जिंकलो होतो ना, पण आता आपण ती हरलो. तर Arjun हे ऐकल्यानंतर खूप त्याला वाईट वाटतं, तो आता काहीच न बोलता तिथून निघून जातो. आता Arjun असं गेल्यानंतर पूर्णाजीला खूप टेन्शन येतं. लगेच प्रताप म्हणतात की पूर्णाजी तू नको काळजी करू, मी बोलतो त्याच्याशी असं म्हणून ते जात असतात. तेवढ्यात Sayali म्हणते नको मी बोलते, तुम्ही आराम करा, तुम्हाला पण खूप थकवा आला असेल ना. तर Sayali जातच असते. तेवढ्यात कल्पना म्हणते की मी पण येते चल, आणि त्या दोघी निघून जातात. तर आता इकडे Priya आणि नागराज असतात आणि Priya म्हणत असते मी साक्षी आणि महिपत सरांच्या स्वागताची तयारी केली आहे, तरी पण एकदा बघून घेता का, काही कमी नको पडायला. इकडे नागराज म्हणतात अरे तेवढ्याशा तयारीने काय होणार आहे, आता महिपत येतोय. तर नागराज म्हणतो तो बघ आला माझा मित्र. आता महिपत आणि साक्षी त्याच्या घरी येत असतात. आता नागराज म्हणतो इतक्या दिवसांनी विजयी होऊन येतोय माझा मित्र, त्याचं स्वागत हे असं व्हायला पाहिजे, आणि बंदुकीतल्या गोळ्या झाडत असतो. तर आता Priya तर कान लावून कानाला हात लावूनच उभं असते. लगेच म्हणतात ए महिपत या अण्णा. आता साक्षी अण्णा आते. तर आता नागराजला भेटतात, म्हणतो नागराज सेठ धन्यवाद धन्यवाद, आपलं स्वागत असंच व्हायला पाहिजे असं अण्णा म्हणत असतात. तर आता तोफांची सलामी पाहिजे, परंतु साधं कट्ट्यावर घेऊ भागवून, अजून बरंच स्वागत बाकी आहे, चला. तर आता अण्णा म्हणतात असं का, चला बरं बघूया. आता आत आल्यानंतर Priya म्हणते ही सगळी तयारी मी केली आहे. तर लगेच मग अण्णा म्हणतात वा वा वा. साक्षी म्हणते क्या बात है Priya. साक्षी म्हणते आज मी काय ठरवलंय की नाही कुणीही कितीही मूर्खासारखं वागलं ना तरी आज काही मनावर घ्यायचं नाहीये. तर आता साक्षी म्हणते कारण आज मी खूप खुश आहे.
कारण अण्णा कमाल झाली हं कोर्टात. ज्या क्षणाला जजने तुमची बेल अनाऊन्स केली ना तेव्हा मला तिथेच असं वाटलं की मला रडू येईल. तर आता महिपत म्हणतो मी खूप दिवस आत राहिलो, परंतु आपल्याला गॅ गॅरंटी होती की महिपत शिकरे एकशे तेरा टक्के बाहेर येणार. तर आता साक्षी म्हणते अण्णा खरंच सांगते हा, तुमचा तो मूर्ख गडकरी इतक्या कामाचा निघेल असं कधीच वाटलं नव्हतं मला. आपलं नुकसान करायला म्हणून आपल्या घरात शिरला आणि आपला फायदाच करून गेला. नागराज म्हणतो की वाटलं काय तुला, तुझा बाप ग्रेट महिपत शिकरे आहे, त्याने डोक्यात एखादी आयडिया आणली ना. आता साक्षी म्हणते एक, एक मिनिट, माझे मला माहीत आहे माझे अण्णा ग्रेट आहेत, परंतु या चैतन्य गडकरी प्रकरणाचं क्रेडिट अण्णांना देणार नाही. तर आता साक्षी म्हणते अण्णा तुम्हाला आठवते का मी पहिल्यांदा चैतन्याला घरी घेऊन आले होते तेव्हा तुम्ही काय चिडला होता माझ्यावर, Arjun च्या मित्रापासून लांब राहा. अण्णा म्हणतात मग तेव्हा मी तुला शरण गेलो की नाही, मी माझ्या लेकीला शरण गेलो म्हणून तो गडकरी नावाचा जावई माझ्या आयुष्यात आला. साक्षी म्हणते असो, परंतु त्या गोष्टीवर आता डिस्कस नको करूया. तर let celebrate असं म्हणून सर्वजण ग्लास उचलतात. तर आता महिपत म्हणतात Priya तू ह्या भानगडीत पडू नकोस ना, तर आम्हाला मागात पडेल, ठेव हा ग्लास खाली. दारू न पिता तुझ्या आयुष्यात एवढी लपडी, तर दारू न दारू पिल्यावर काय होईल, ठेव ग्लास खाली असं म्हणून Priya ला ग्लास खाली ठेवायला लावतात. तिघंजण चेस करून हे करत असतात. तर आता इकडे तर Sayali म्हणते दारू उघडा ना, असं अचानक वर का निघून आलात? कल्पना सुद्धा तिथे असतात. Arjun खूप टेन्शनमध्ये असतो आणि Arjun ला ते कोर्टातले साक्षीचे प्रसंग आठवत असतात. त्याकडे कल्पना म्हणत असते Arjun Arjun बाळा दार उघड ना. Arjun तर खूप टेन्शनमध्ये असतो. Sayali कडे म्हणत असते की सगळं खाली खूप काळजी करतात, प्लीज दार उघडा ना. आता ह्या दोघी एकसारख्या Arjun ला दार उघडण्यासाठी फोर्स करत असतात, प्रयत्न करत असतात. आता Arjun आतून म्हणतो मला कोणाशी काही बोलायचं नाहीये, प्लीज थोडा वेळ मला एकट्याला राहू द्या. आता तरी कल्पना Arjun Arjun करत असते, तरी Sayali म्हणते जाऊ द्या आई, त्यांना वाटतंय ना त्यांना एकट्याला बसायचं आहे, तर मग थोडा वेळ त्यांना एकट्याला बसू द्या, शांत होईल त्यांचं डोकं. एकदा शांत झाले ना की स्वतःहून दार उघडतील ते, आपण खाली जाऊया असं म्हणून ते दोघी खाली येतात. आणि Arjun मात्र इथं खूप टेन्शनमध्ये असतो. Arjun ला खूप टेन्शन आलेले. आता मित्रांनो पुढील भागामध्ये बार काउन्सिलची मीटिंग असते आणि तिथे ते वकील बार काउन्सिलवाले म्हणत असतात की तुम्हा दोघांनाही सिद्ध करावे लागेल की साक्षी शिकरे विरुद्ध जे केलेले आरोप आहेत ते खूप पुरावे खरे आहेत. जर तुम्ही आरोप सिद्ध नाही करू शकले तर साक्षी शिकरेंचे आरोप आपोआप खरे ठरतील, आम्हाला कठोर निर्णय घ्यावा लागेल. तर आता इकडे Arjun रागातच म्हणत असतो मला तर असं वाटतं की तुम्ही तुमचा निर्णय ऑलरेडी घेतला आहे. तर आता इकडे अर्ज अश्विनने टी व्हीवरती न्यूज पाहिलेली असते आणि तो सर्वांना बोलवतो, सर्वजण ती न्यूज ऐकतात. तर चैतन्य न्यूजवरती बोललेला असतो साक्षी शिकरेच्या बाबतीत जे काही घडलं त्याची सर्वस्वी जबाबदारी माझी आहे, ही जबाबदारी एक माझी एकट्याची आहे. त्यामुळे Arjun ॲडव्होकेट Arjun सुभेदार यांची या केसशी काही संबंध नाही आहे. सगळा आरोप Arjun ने स्वतःवर घेतले, सॉरी चैतन्याने स्वतःवर घेतलेले असतात. तर Arjun ला आणि त्याच्या फॅमिलीला खूप धक्का बसतो. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनल लाईक.